नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आलेला आहे. जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये जी ativrushti झालेली होती त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. तर अकरा जिल्ह्यांसाठी ही मदत आलेली आहे मित्रांनो, बरीचशी मदत आलेली आहे. आता हे अकरा जिल्हे कोणकोणते आहेत, या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र आहेत, ही सर्व माहिती आपण या जी आरच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, जून ते ऑगस्ट चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसते जी आरमध्ये बरेचसे संदर्भ दिलेले आहेत. ठीक आहे, तर आपण shasan nirny सरळ बघणार आहोत. तुम्हाला हा पूर्ण जी आर जर वाचायचा असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही डिरेक्टली डाउनलोड करून हा जी आर वाचू शकता. आता नेमका shasan nirny काय झालेला आहे थोडक्यात आपण बघूया. जून चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भातील क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तेवीस हजार सातशे सात पॉईंट तेरा लक्ष म्हणजेच अक्षरी दोनशे सदोतीस कोटी सात लक्ष तेरा हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. दोनशे सदोतीस कोटी रुपये या ठिकाणी मित्रांनो वितरित होणार आहे. आता हे कसे वितरित होणार आहे, या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. मित्रांनो, हा जो निधी आहे हा डी बी टी पोर्टलद्वारे डिरेक्टली शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जाणार आहे. आता यामध्ये मित्रांनो जे जिल्हे मी तुम्हाला सांगत होतो किती जिल्हे आहे किंवा मदत किती येणार आहे, आता त्यामध्ये बघा, shasan nirny महसूल व वन विभाग दिनांक एक एक चोवीसनुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. म्हणजे एका शेतकऱ्याला जी मदत मिळणार आहे मित्रांनो ती तीन हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. तीन हेक्टरपर्यंत जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी ही मदत मिळणार आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे त्यांची यादी जिल्ह्याचे जे संकेतस्थळ असणार आहे त्यावरती प्रसिद्ध होणार आहे. जे अकरा जिल्हे आहेत ते अकरा जिल्हे ती यादी त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहे, संपूर्ण गोष्टी तुम्ही जी आर डाउनलोड करून वाचू शकता. ठीक आहे, आता जे अकरा जिल्हे आहेत मित्रांनो ते अकरा जिल्हे आपण बघूया कोणकोणते आहेत, अकरा जिल्ह्यांना किती निधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्याला किती निधी आहे आणि शेतकरी किती पात्र आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा, गडचिरोली आहे मित्रांनो, गडचिरोलीसाठी गडचिरोलीसाठी एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहेत मित्रांनो. आणि यांना जो निधी मिळणार आहे तो आहे पाच हजार सातशे बहात्तर पॉईंट बेचाळीस लक्ष हा जो निधी आहे हा लाखामध्ये आहे. त्यानंतर वर्धा आहे, वर्ध्यामध्ये आहे मित्रांनो चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकरी. असे एकूण नागपूर विभागामध्ये नव्वद हजार एकशे एकसष्ट शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो पुन्हा त्यांनी प्रस्ताव पाठवलेला होता, स्वतंत्र प्रस्ताव पाठवलेला होता नागपूर विभागाने चंद्रपूर जिल्ह्याचा. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार तीनशे पन्नास शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा प्रस्ताव पाठवला तेरा नऊ चोवीसला, त्यामध्ये सुद्धा नागपूर जो जिल्हा आहे त्यामध्ये पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकरी पात्र झालेले आहेत. असे एकूण नागपूर जिल्ह्यामध्ये एक लाख एकोणनव्वद आठशे त्रेचाळीस शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आहे पुणे जिल्हा. पुण्यामध्ये बघा सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकरी पात्र झालेले आहेत. तुम्ही समोर अमाऊंट पण बघू शकता, ज्या त्या जिल्ह्याला वेगवेगळी अमाऊंट दिलेली आहे. त्यानंतर सातारा आहे, साताऱ्यामध्ये दोन हजार त्र्याऐंशी शेतकरी पात्र आहे. अठरा नऊ चोवीसचा हा स्वतंत्र प्रस्ताव आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा जो एकोणीस नऊ चोवीसला जो प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता सांगली जिल्ह्याचा, त्यामध्ये सुद्धा अठरा हजार तीनशे सहा शेतकरी पात्र झालेले आहेत. असे एकूण अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकरी या पुणे जिल्ह्याचे, पुणे विभागाचे पात्र झालेले आहेत. ठीक आहे. विभागीय आयुक्त अमरावती यांनी जो प्रस्ताव पाठवला होता एकोणीस तारखेला, यामध्ये यांनी पाच जिल्हे पात्र ठरवलेले आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांचे पात्र शेतकरी तुम्ही या ठिकाणी बघू शकता अमरावती विभागामध्ये. आणि टोटल जे पात्र शेतकरी आहेत मित्रांनो ते आहेत सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव. तर एवढे हे पात्र शेतकरी अमरावती विभागामध्ये झालेले आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जो संपूर्ण निधी आहे दोनशे सदोतीस कोटी सात हजार हा निधी या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. हा पूर्ण वाटप होणार आहे. जे मी अकरा जिल्हे या ठिकाणी सांगितलेले आहेत त्या अकरा जिल्ह्यांना आणि त्या शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.